डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील विंचूर चौफुलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनुयायांनी साजरी केली. विविध मैदानी खेळांचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्याचं यावेळी दिसून आलं. मोठ्या उत्साहामध्ये येवला शहरामध्ये आज विविध कार्यक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात येते आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी येवले शहरातून महात्मा फुले नगरमधून मिरवणूक राहणार आहे. त्या मिरवणुकीचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रामेश्वर बँजो व आमचा ग्रुपतर्फे मैदानी खेळ असणार आहे. त्यामध्ये लहान मुलाची मुलींची दांडी आहे, परत काठी आहे, त्याच्यानंतर अजून एक दोन चार पदक आहे, त्याच्यानंतर डीजेचं आकर्षक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस आम्ही एल सी डी लावलेली आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनावर म्हणजे सुरुवातीपासून बाबासाहेबांच्या शेवटपर्यंत ते आम्ही बाबासाहेबांचे चलचित्र एल सी डीद्वारे दाखवणार आहे. आणि येवले शहरामध्ये मोठा उत्साहात ही जयंती साजरी होत असते.
आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने येवले शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महामानवाने ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना आज जे स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून, त्याचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहोत. आणि येवले शहराचं हे वैशिष्ट्य आहे तर भीमजयंती असेल किंवा कुठलंही कार्य असो, सर्व काही सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने व एकतेने या ठिकाणी साजरा करतात व त्याचसाठी आम्ही सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.